नमस्कार, गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत. माझं विश्लेषण होतं येवदा सर्कलमध्ये, जे असंच एक तिथं नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व एवढं मोठं आहे का ते नेतृत्व म्हणजे महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक जो सेल आहे त्याचे ते महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत जहीर भाई सौदागर आणि त्यांचं गाव आहे वडनेर गंगाई. नमस्कार जहीर भाई.
नमस्कार पत्रकार साहेब, माझं फक्त तुम्हाला मी याच्यासाठी फोन लावला होता की तुम्ही फक्त काँग्रेसचे दोन नाव घेतले. तुम्हाला जसं हे माहीत पाहायला पाहिजे की बा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष उपाध्यक्ष आहे जहीर भाई, तर काय माहित याची मला कमीत कमी विचारायला पाहिजे होतं की बा तुम्ही तुमची इच्छा आहे की नाही आहे, मला कसं माहीत होणार आहे तुमचं, म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचलो की बा असं कसं.
हे तुमचं सर्व बरोबर आहे जहीर भाई, पण काय होऊन राहिलं तुमच्या येवदा मतदारसंघात आतापर्यंत जे मक्तेदारी आहे आणि तिथला अभिनक्त सम्राट म्हटलं जाते राजकारणातला 1990 पासून, तो म्हणजे प्रदीप बाप्पू देशमुख आहे.
आमचं जे वडनेर गंगाई गाव आहे ते येवद्याच्या बरोबरीचं गाव आहे. बा आले की येवद्याला तिकीट, आले की येवद्याला तिकीट. आम्ही एवढं मोठं गाव आमचं आहे, एवढी मोठी सर्कल आहे, ते तसंच राहू देता का तुम्ही? वडनेरला तिकीट कधी देसान? लीलाबाई वानखडे होती त्यावेळेस तुम्ही मला ते वडनेरला तिकीट दिलं होतं, तेव्हापासून येवदा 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 कोणते आलं की येवदा.
नाही काय येवद्यात काय होणार, 1990 पासून बबलूभाऊ देशमुखचे विश्वासू प्रदीप बाप्पू देशमुख यांनी तो तिथं 1990 पासूनच मतदारसंघ खेचत आणला ना.
आम्ही बबलू भाऊचे काय विश्वास नाही आहे का मग? हा? आम्ही मताची पेटी आहो काय मग? आम्ही बबलू भाऊचे विश्वासू आहोत. बबलू भाऊ एक धडाडीचा नेता आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहे आणि सर्वांना घेऊन चालणारे आहे. ते आमचं नाही वाटत का की मुस्लिम समाज एवढा मोठा आहे, यांना एखाद्या वेळेस आपण तिकीट द्यायला पाहिजे. जेव्हापासून जिल्हा परिषदची स्थापना झाली आजपर्यंत मला एकही मुस्लिम चेहरा तुम्ही दाखवा की तुम्ही याला तिकीट दिलं.
होऊ शकते ना. काय होतंय, जसं एमआयएमचा जर उभा राहिला किंवा बहुजनचा यायला जास्त जर व्होट भेटले तर काँग्रेस तिथं मायनस येते आणि तो सरळ सरळ बेनिफिट बीजेपीला मोडतो. त्यामुळे हे राजकीय जे विश्लेषक लोक आहेत या वेळेला ते मागं ठेवतात असं म्हणण्यास काही हरकत नाही.
बरोबर आहे ना तुमचं? तुम्ही तसं करसाल तर मग आम्हाला स्पष्ट स्पष्ट सांगा ना की बा मुस्लिमांचा काँग्रेसमध्ये काही स्थान नाही आहे, फक्त तुम्ही मतं मारायसाठीच तुमचे आमच्या सोबत आहे असं सांगा, आम्ही तसं करतो, मग काही हरकत नाही. आता एवढी मोठी अटीतटीची मी सांगितलं तुम्हाला की भाऊ खासदार साहेबांची निवडणूक झाली, आमचा जीव, आमचा पैसा, आम्ही जे जे काही काही करायचं आहे तिथे केलं, आम्ही त्यांना निवडून आणले. परंतु आम्ही त्याची विनंती करतो की त्यांनी आमचंच नाव सुचवा की एवढा मोठा मुस्लिम समाज आहे, त्यांना आमची शिफारस करा बबलू भाऊकडे, महाराष्ट्र प्रदेशकडे. दुसरी गोष्ट, मशालावर हे शिक्के मारले, लवटे साहेबाला निवडून आणलं. तुमच्या म्हणण्यावर
तुमची मजबुरी होती की तुम्हाला ते व्होट बीजेपीले न मारता बळवंता भाऊला मारावं लागलं आणि इकडे लवटेला मारावं लागलं. हे तुमची मजबुरी होती. हे तुमचा समाज तुमच्या मागाने आला असं म्हणण्यास काही हरकत नाही.
तुम्ही जे म्हणून राहिले आमची मजबुरी होती, पत्रकार साहेब, मजबुरी समाजाची कधीच नसते. आम्हाला ते मॅडम जे आहे, माझी बहीण आहे ते नवनीत राणा, मी तिला अपशब्द काहीच बोलणार नाही, मला चालणार आहे ते. ते आमच्यासोबत प्रामाणिकपणे राष्ट्रवादी सोबत युतीमध्ये होती, तिला आम्ही निवडून आणलं, भरभकाट मताईनं शिक्के मारून तिला खासदार केलं. आता तिनं समाजावर केलं तर समाजावाले जीवावर आली ते, म्हणून त्यांना असं नाही आहे बळवंतराव काय कोणी असतं काँग्रेस पक्षाचा तर आम्ही निवडूनच आणलं असतं. आम्हाला पंजा दिसला, आम्ही शिक्के मारायला बिलकुल सक्षम राहतो. काँग्रेस पक्षानं जे सांगितलं ते आम्हाला देवानं सांगितलं असं आम्हाला ते वाटते.
मग आता तुम्हाला काँग्रेस पक्षानं सांगितलं, ते देवानं सांगितलं असं जर वाटत असेल तर मग आता समजा जर तुमची तिथे तिकीट कटली तर मग तुम्हाला देवाचाच आदेश आला तर तुम्ही मग फळफळ काय करू राहिले?
किती वेळा देव आदेश देईल? आता मागच्या वेळेस देवानं आदेश दिला, थांबा, मी उभं राहिलो, दुसऱ्या क्रमांकावर राहिलो.
मग आता यावेळेस तुम्ही देव, मग यावेळेस
आता देवानं आदेश द्यावा नाही, देवानं आता तिकीट द्यावं, मुस्लिम समाजाला द्यावंच लागते असं म्हणून
मग मागच्या वेळेस तुम्ही ज्यांना देव मानत होते अपक्ष राहून तुम्ही 2 नंबर आले, मग तुम्ही त्यावेळेस जर देवाले मानलं नाही तर यावेळेस तुम्ही देवाची परिस्थिती काय करसाल?
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष आहे. पक्षानं माझ्याजवळ धुरा दिली. मी नानाभाऊ पटोले सोबत भेटलो, मी दिल्लीला जाऊन खरगे साहेबांनाही भेटलो, मी आपले इम्रान भाई प्रतापगडींनाही भेटलो की आपलं काही नाही का मुस्लिम समाजाचं, आपल्याला तिकिटा लागतील नाही का, जिथं आपले जास्त मतं आहेत मुस्लिम समाजाचे तिथं तर तिकिटा द्या. आपण जर एवढे शिक्के कोणी समाजाला मारतो तर आपल्याला दुसरा समाज शिक्के मारणार नाही का?
मग तुम्ही अपेक्षा घेऊन महाराष्ट्र प्रदेशचे काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष बनले का? की
नाही, मला काही अपेक्षा नाही. त्यानं मला जबरदस्तीनं उपाध्यक्षपद बहाल केलं, मी ते राजी खुशीने घेऊन घेतलं.
मग माझं असं म्हणणं आहे की तुम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहात, हे पद तर जिल्हा प्रमुख पक्ष मोठा आहे, मग तुम्ही तिकीट मला द्या हे यांना काय अपेक्षा करता तुम्ही?
नाही, मला सर्वांच्या संमतीनं पाहिजे. मला तिकीट घेऊन तुम्ही जे तिकीट घ्या चालले जा असं नाही, मला सर्वांना घेऊन मताईचं द्यायचं, जसे आम्ही तुम्हाला मारले तसे तुम्ही मारा बा, असं करून मला प्रेमानं इलेक्शन लढायचं आहे. आणि ज्या वेळेस कधी तुम्ही जिल्हा परिषदची सीट मला मिळाली तर 100% खात्री आहे, 100% निवडून येईल. नाही तर असं होत राहील तर मग काही होऊ शकते बा. मी काय पक्षाचा माणूस आहे, मी पक्षाचं काम करेन, पण समाज बनवून राहिला ना की अपने को कब मिलेगी तिकीट, समाज कुकडे गेलो तर अपने को कब मिलेगी जहीर भाई तिकीट, असे समाज म्हणून राहिला ना आपल्याला.
बरं, तुमचं मग आता तुमचं समाजात तिथं प्राबल्य किती हो? कोणत्या कोणत्या गावात किती किती वोट आहे? तुम्हाला जर जिल्हा परिषदला उभं राहायचं असेल तर तुमचा समाज तिथं किती होते? आणि विशेष म्हणजे मी प्रेक्षकांना सांगतो, सर्वात जास्त जर व्होटिंग पर्सेंटेज असेल तर ते मॉमेडन समाजाचं या वेळेला आपण आलो. आणि मॉमेडन समाज जर एखाद्याच्या जिद्दीवर आला तर जसं नवनीत राणाचं केलं तसं ते कोणाचंही करू शकतात. म्हणून मी जहीर भाईला हे विचारतो की फक्त मुस्लिम समाजाचं वोट किती हे सांगा.
6,000 ते 6200 मुस्लिम समाजाचा वोट आहे.
मग आता वडनेर गंगाईमध्ये किती आहे?
वडनेर गंगाईमध्ये 1.75 हजार समजा, येवद्यामध्ये 3-3.5 हजार, उमरी, सासन असं सगळं मिळून 6,000 मतदान अल्पसंख्याक मुस्लिम, प्युअर मुस्लिम समाजाचा तिथे आहे.
आणि हे मग हा अल्पसंख्याक मुस्लिम समाज तुमच्याकडे पूर्णपणे एकवटला आहे का?
येणारच ना, तेच म्हणून राहिले ना आता की आपल्याला कधी तिकीट भेटणार आहे.
जिल्हा परिषद निवडून यायची 3500, मग 6000 वोट पैकी 80% जरी ते आपण धरलं, 800 का मटेरियल म्हणजे
मग आम्ही जे पत येईने मारले पाटील साहेबाले, देशमुख साहेबाले, SC वाल्यांना, ST वाल्यांना, मारवाडी समाजाच्या लोकांना, ते आम्हाला मारतील नाही काय असं नाही वाटत काय तुम्हाला की ते मारतील?
शेवटी ते हे विचार करतात की समजा जर इथं आपण अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला तिकीट दिल्यानंतर हा हिंदू समाज एक साईड जाईल आणि त्यामुळे ते बीजेपीला त्याचा सपोर्ट होईल.
आम्ही काही लीडर असे म्हणत आहेत की बा मुस्लिम समाजाची सीट निवडून येत नाही. अरे तू बा एवढा मोठा आम्ही तुला डोक्यावर घेऊन नाचून राहिलो, दलाल वेळा 4-4 5-5 वेळा तुला तिकीट देऊन राहिलो, मागून राहिलो, सिक्के मारून राहिलो, तू म्हणतो की मुस्लिम समाज सीट येणार नाही, असं कसं रे बाबा?
मग आता तुम्ही अप्रत्यक्ष नाव जरी कोणाचं घेतलं नाही, पण तुम्ही बोलता बोलता एक बोलले की बा त्या येवदे सर्कलचा विषय आपला विषय चालू आहे, ज्या अर्थी तुम्ही म्हणाले की बा 4-4 5-5 वर तुम्हाला नेतृत्व दिलं, म्हणजे हा पूर्ण आक्षेप तुमचा प्रदीप देशमुख आहे असं म्हणण्यास हरकत.
असं काही नाही, माझा कोणाचा आक्षेप नाही आहे, मी कोणावर कोणाचं नाव घेणार नाही, मी कोणावर आक्षेप घेणार नाही.
मग 4 ते 5 वेळा निवडून येणार एकच मार्क.
मला फक्त एवढं माहित आहे, जिल्हा परिषदची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही एक वेळही मुस्लिम समाजाला, अल्पसंख्याकाला तिकीट दिलं नाही.
आता दुसरा विषय असा येतो की थोडीशी कुणकुण आहे की सागर देशमुख वडनेर गंगाईचेच आहेत, ते सुद्धा या वेळेला तिकीट भेटली नाही तर अपक्ष राहणार आहे. मग त्यावेळेस तुमची परिस्थिती काय?
अपक्ष राहणाऱ्याच्या सोबत आपण नाही, कोणी असो, तो सागर देशमुख असो की प्रदीप देशमुख असो, भाऊ आपण पक्षासोबत आहोत, पक्षासोबतच राहू.
तुमचे मग मागच्या वेळेस तुम्ही अपक्ष का राहिले?
मी राहिलो, मला तुमचं तसंच होतं, तुम्ही डावलूनच राहिले तेवढ्या वेळा, मी राहिलो अपक्ष, मग काय करता? मला माहित होतं का आपण निवडून येणार नाही सीट, पण मी तुम्हाला दाखवली की माझी ताकद आहे, पहा मुस्लिम समाज ताकद एवढी तरी आहे.
मग आता तुम्ही तुमच्या मुस्लिम समाजाची ताकद तिथे दाखवणार का?
मी विचार करीन, पक्षाला मी सोडणार नाही, मी विचार करीन. आणि खासदार साहेबांचा जो आहे त्यांच्यावर मला त्यांच्यावर खूप विश्वास आहे की ते या बारी या जिल्हा परिषदमध्ये मुस्लिम समाजाला तिकीट मिळालं पाहिजे याची ते विनंती करतील आमच्यासाठी पक्षाकडे.
समजा तिथे मुस्लिम समाजाला तिकीट दिली नाही तर खासदाराच्या बाबतीत मुस्लिम समाजाचं
मी का मुस्लिम समाजाला तिकीट दिलं नाही तर मी काँग्रेसचा आहे, प्रदेश काँग्रेस कमिटीचा अल्पसंख्याक सेलचा उपाध्यक्ष आहे, मी काँग्रेस सोबतच राहील. पण जनता काय करेल हे मला माहित नाही आहे. जर पक्षांना तिकीट नाही दिलं तर समाज जो आहे, समाज काम करून राहिला ना की भाऊ आपल्याला कधी भेटते तिकीट, आपल्याला तर एकही वेळा तिकीट नाही भेटलं, भाऊ आपल्याला कधी भेटते तिकीट, तर आता आपणही मागा तिकीट. पूर्ण तुम्ही निरीक्षक आहेत आमचे पुरके साहेब, ते निरीक्षक मध्ये तुम्ही माणसं पाठवा आणि मुस्लिम समाजाची माहिती घ्या की काय म्हणणं आहे त्यांचं, काय नाही आहे, हा कोण म्हणून राहिले ते पहा, नंतर फायनल करा. पण मुस्लिम समाजाला तिकीट दिलं तर मुस्लिम समाजाची सीट 100% हमखास आम्ही निवडून देऊ, हे माझी विनंती आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते जहीर भाई सौदागर. मनातल्या ज्या वेदना होत्या त्यांच्या पोटातल्या पूर्ण होटावर आल्या आणि साहजिक आहे 6000 होट असल्यावर सुद्धा त्यांची तिकीट जर डावलल्या जात असतील, अपेक्षावादी आहे, त्यांचा थोडाफार आक्षेप हा प्रदीप देशमुख यांच्यावर जातो. फक्त प्रश्न एक निर्माण असा होतोय की त्यांच्या बोलण्यावर असं वाटतंय की काँग्रेस फक्त मुस्लिम समाजाचा उपयोग घेऊन त्यांना तिकीट पासून डावलून वंचित ठेवतात. जरी भाई बोलताना बरंच काही बोलून गेले, पण आज ते महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष असल्यावर सुद्धा त्यांना तिकीट हे अमरावतीच्या नेत्यांना मागावे लागत आहे, विनवणी करावं लागत आहे. मग एक प्रश्न निर्माण होतो, अल्पसंख्याक सेलचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष असल्यावर हे पद जिल्हा प्रमुख काँग्रेस कमिटीचे जे आहेत यांच्यापेक्षा लहान आहे का? असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे. आपलं चॅनल, आपल्या मातीचं चॅनल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.